गुड इव्हिनिंग सगळ्यांना. तर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे मी भावाच्या घरी आलेली आहे आणि हे बघा, हे जे तुम्हाला पुस्तक दिसतंय ना, हे माझ्या भावाने लिहिलेलं आहे आणि ह्या पुस्तकाचं प्रकाशन होणार आहे पाच जानेवारीला. तर बघा, अतिशय सुंदर असं पुस्तक आहे आणि याच्यामध्ये ना जी कथा वगैरे ज्या सांगितलेल्या आहेत त्या अगदी मनाला भावतील अशा आणि जीवनाचं वास्तव काय असतं, खरा माणूस कसा असतो, हे सगळं सगळं ह्याच्यामध्ये आहे. तर नक्की ही प्रत विकत घ्या आणि ही वाचा. पुस्तकाचं शीर्षक आहे काठावरची माणसं. हा हॅलो, गुड मॉर्निंग सर्वांना, जय भीम. तर कसे आहात सगळेजण? तर सकाळी सकाळी आवरलेलं आहे लवकरच आज आणि आज आम्हाला जायचं आहे संगमनेरला कोर्टामध्ये आणि बहिणीकडं पण जायचं आहे. तर इथे बघा, माझ्या भ भावाचं जे रूम आहे ना, जिथं तो लिखाण काम करतो. तर बघा, एवढे सगळे त्याला अवॉर्ड भेटलेले आहेत. इथे त्याचं काम चालतं. तर इथे ना माझे वडील होते ठेवलेले, तर त्यांनी अखेरचा जो श्वास होता तो इथे घेतलेला आहे. आणि ह्या हे जे ड्रॉइंग दिसतंय ते चिन्मयने बनवलेलं आहे. तो ड्रॉइंग खूप मस्त करतो. इकडे वरती बाईचा फोटो आहे. पुस्तकासाठी त्याला आशीर्वाद देते जणू जशी बाई माझी. तर आम्ही सगळे माझ्या आईला बाई म्हणत होतो. तर बघा, एवढे सगळे पुस्तकं त्याच्याकडे आहेत. खूप त्याला पुस्तकाचं वेड आहे. तर बघा, हे रूम जे आहे ना फक्त स्टडीसाठी आहे त्यांचं. तर हे मी तुम्हाला दाखवलेलं नव्हतं. म्हटलं चला आज थोडासा वेळ आहे आणि आम्ही आता थोड्याच वेळात निघणार आहोत, तर म्हटलं थोडंसं दाखवू आणि मग निघणार आहे तर परत कधी येणं होईल. तर बघा, इथे मशीन पण चालू आहे. मशीनला कपडे लावलेले आहेत. आमची वहिनी जी आहे ना ती प्राध्यापिका आहे, असोसिएट प्राध्यापक, त्याच्यामुळे ती लवकर जाते. तर वरती दोन बेडरूम आहेत. तर इथे मी आणि तन्मय म्हणजे माझ्या भावाचा छोटा मुलगा रात्री झोपलो होतो. तर चला आता खाली जाऊया. तर चला, आवरलेलं आहे आणि आता आम्ही दोघं बहीण भावंड जात आहोत संगमनेरला. थोडंसं शेतीचं काम आहे. तर काय झालेलं आहे ते मी तुम्हाला सविस्तर सांगेलच घरी गेल्यानंतर किंवा उद्या वगैरे. तर चला, तयारी झाली, आता निघतोय आम्ही. माझा आहे ना घसा जाम झाला आहे. वातावरण खूप थंड आणि वाता वातावरणातले बदल आणि पाणी बदल पण खूप झालेला आहे, त्याच्यामुळे घसा म्हणजे माझा आवाज थोडासा चेंज झाला आहे. आलेली बघा आता बाहेरचं वातावरण. इथं झुला वगैरे लावलेला आहे भावाने. हे बघा बाहेर. आणि ना इकडं आहे बरोबर त्या साईड वरतून टेरेसवरून असं दिसतंय. इकडे या पद्धतीचं वातावरण आहे. मुलं खेळत आहेत. चला निघते मी आता.
आम्ही निघलेलो आहे, तयारी झाली आमची. हे बघ भावाने गाडी वगैरे काढली आहे. आता निघूच एक दोनच मिनिटात. आला भाऊ पण. चला आवरतोय तो, सॉक्स घालतोय. काय म्हणतो रे तू? तिकडून या म्हणतो काय? माझ्या मुलांनी बघा ना कसं कोबीचे झाडं लावलेली, त्यांनी मस्त आले इथं. तिकडे आळूचे पानं पण लावलेले. चला मी आलेली आहे इथं. और कानातलं तुटलेलं होतं ना ते बनवायला आली आहे. बहिणीची वाट बघते, ती अजून येत नाही. तर म्हणलं इकडं ड्रेस चॉईस झाला तर घेऊ, पण काय अजून ती आल्यावर तिची चॉईस वेगळी माझी वेगळी, म्हणून मग मी जरा थांबली आहे. तर मागच्या वेळेस पण मी जेव्हा आले ना तेव्हा सोनलला इथे मी ड्रेस घेतलेले. मग छान ड्रेस मिळतात इथे. चला यांनी पण आपला I D number घेतलेला आहे, तर आता ते पण बघतील आपला ब्लॉग. तर चला बहीण येते तोपर्यंत आतमध्ये जाऊ बघू. तर बघा ही इथे शॉप आहे संगमनेरला आहे.
ब्रांडेड मिल जाएगा अंदर सब प्रॉब्लम तो नहीं है.
चप्पल घातली तर चालेल ना? चप्पल.
हो चालेल चालेल. देवा दे जान देवा दे जान.
चला बघू एखादा ड्रेस पसंत पडला तर घेऊ. आज काय गर्दी थोडीशी कमी आहे.
देवा दे जान.
डिस्काउंट कॉलर वेगळी. हे बघा, कानातलं ते हरवलेलं ते करायला आली आहे. तर बघतोय डिझाईन आता काय पसंत पडते तर ते बघा, एवढ्या डिझाईन शोधल्या. बहीण पण आली माझी छोटी.
किमान छोट्या छोट्या जरी स्कीम केल्या दोन दोन तीन तीन हजाराच्या, तर या असे छोटे छोटे दागिने होत राहतात ना, अंगठ्या बिंगठ्या आपले पाच पंचवीस तीस हजार रुपये जर साचलेले असले काय.
<laughs>
हा, हे बघा, आपल्याकडं दोन प्रकारच्या स्कीम आहे.
आहेत ना आपल्याला स्कीम सांगता
एक आठ महिन्याची आहे, तर आठ महिन्याची याच्यात शंभर टक्के मजुरी माफ राहते. सर्व प्रकारचे डिझायनर दागिने तुम्ही घेऊ शकता. त्यात कुंदन वर्क आले, मोती वर्क आले, रोज गोल्ड आले, अँटिक डिझाईन आणि हे टेम्पल साऊथ इंडियन डिझाईन, सर्व प्रकारच्या डिझायनर दागिन्यांना शंभर टक्के मजुरी माफ असते. दुसरी आहे ती दहा महिन्याची, तुम्ही तुमच्या बजेटनुसार भरू शकता. इथं ही दहा महिन्याची, तर सपोज तुम्ही पाच हजार रुपये महिना भरला, दहा महिने तुम्ही भरायचे, पन्नास हजार होतील दहा महिन्यामध्ये.
पाठीमागून जा.
त्यात अकरावा महिना पाच हजाराचा दुकानतर्फे टाकला जातो. मग त्यात पण तुम्ही बावीस कॅरेट हॉलमार्कचे सर्व प्रकारचे दागिने घेऊ शकता. तुम्ही पाचनीच चालू केली पाहिजे असं काही नाही. पाचनी करा, दहानी करा, दोननी करा, तुमचा जसा बजेट असेल तसे तुम्ही या स्कीममध्ये पैसे इन्व्हेस्ट करू शकता. आठ महिन्याच्या याच्यात पण किती पण करू शकता. आठ महिन्यात आपली जेवढी अमाऊंट होईल आठ महिन्यामध्ये तेवढं अमाऊंटचं सोनं घेण्यासाठी शंभर टक्के मजुरी माफ होईल. आणि ह्या दुसऱ्या दहा महिन्याच्या स्कीमला जेवढा तुम्ही हप्ता भरणार आहे तेवढा एक हप्ता तुम्हाला दुकानतर्फे भेटला जाईल. त्या स्कीममध्ये पण तुम्हाला बावीस कॅरेट हॉलमार्कचे दागिने भेटतील आणि ह्या आठ महिन्याच्या स्कीममध्ये पण सर्व प्रकारचे बावीस कॅरेटचे डिझायनर दागिने तुम्ही घेऊ शकता.
Thank you madam.
मग बघा, thank you.
तर बघा, हां, तुमचा पत्ता सांगा.
जरूर तुम्ही चालू करा, नक्कीच तुमचा फायदा होईल. आमचा पत्ता ओम मयूर ज्वेलर्स, अशोक चौक, संगमनेर.
हां, तर संगमनेरला आहे हे शॉप. कोणाला जर का स्कीम चालू करायची असेल तर नक्की व्हिजिट करायची आहे. तर मी कोपरगाववरून आलेली, पण माझे स सगळे दागिने मी इथंच करते, तर तुम्ही पण या. तर चला, मी आता हां
हो, जरूर त्यांना बोलवा, त्यांना सर्व याच्यामध्ये डिस्काउंट पण देऊ आणि स्कीमची व्यवस्थित माहिती पण देऊ. आणि त्यांना म्हणा तुम्ही नक्कीच चालू करा, नक्कीच तुमचा खूप फायदा होईल.
चला, तर मी ना आता कानातले चॉईस करते आणि कोणते घेतले तुम्हाला दाखवते. थोडंसं कुठं जायचं?
येईल ना याच्यामध्ये?
तिला जाऊ दे, तिला जाऊ दे.
धरा, हे पण तुम्ही घ्या वाटलंच तर मी हे कार्ड घेते.
हे बघा, कानातले घेतले ते बघा. डिझाईन कशी वाटली नक्की कमेंट करा. तर किती दिवसाचं ते तुटलं होतं, एक आठ पंधरा दिवस आणि तीन दिवस तर टेन्शनमध्येच गेले.
त्यांना खूप आवडली डिझाईन वगैरे, सर्व प्रकारचे डिझायनर फॅन्सी टॉप्स वगैरे सगळं आहे आपल्याकडं.
हां, दागिने. हां, आणि स्कीम पण चालू केलेली आहे आपण गोल्डची.
आणि ह्या दुसऱ्या मॅडम पण चालू करताय.
<laughs> मागच आहे माझ्या बरोबर, मागच आहे माग. कशी डिझाईन बघा, बिल केलंय, निघलोय आता पावती. आणि कानातले मी काय घातलेले नाही आता, अर्जंट आहे थोडंसं, मग तिकडे गेल्यावरच घालेल. बहीण पावती घेते माझी, मी बिल वगैरे केलं, निघालेलं आहे आता. चला.
ते गार्ड काका म्हणतात आमचं फोटो. तर ह्याच्यानंतर आम्ही गेलेलो होतो कोर्टाकडे, तिथला व्हिडिओ काय मी घेतला नाही. भेटणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.